श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर नमस्कार आहे सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे माझं चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. आणि आजचा आपला विषय आहे की चौदा तारखेला आहे मकरसंक्रांत. काल मी भोगीवर व्हिडिओ टाकलेला होता. तेरा तारखेला आहे भोगी, चौदाला आहे मकरसंक्रांत आणि पंधराला आहे किक्रांत किंवा करिदिन असं आपण त्याला म्हणत असतो. तर भोगीच्या दिवशी काय करायचं हे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर त्याच्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी काही कामं करायचे आहेत किंवा त्या दिवशी आपल्याला दानधर्म करायचा आहे, तर ते कोणतं किंवा काय करायचं, कोणत्या वस्तू दान करायच्या त्याबद्दलच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एखाद्या वेळेस तुम्हाला माझा आवाज हा थोडा वेगळा येईल, कारण तब्येत खराब असल्यामुळे आवाज थोडा वेगळा येत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर भोगीच्या दिवशी काय करायचं हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे चौदा तारखेला आपल्याला सण साजरा करायचा आहे, म्हणजे मकरसंक्रांत ही साजरा करायची आहे. तर पौष महिना जो असतो तर पाऊ पौष महिन्यामध्ये आपल्याला सूर्यदेवाची सेवा करण्यासाठी खूप चांगला महिना असतो हा. आणि या महिन्यामध्ये सूर्यदेवाची खूप काही सेवा केली जाते किंवा पूजा केली जाते. तर आपल्याला ह्या महिन्यामध्ये तुमच्याकडून जेवढ्या वेळेस होईल तेवढ्या ते वेळेस तुम्ही म्हणजे रोज सूर्यदेवाला पाणी घालायला विसरू नका, सूर्यदेवाला अर्घ्य द्यायला विसरू नका. तर तसंच तुम्हाला जसं मी भोगीच्या दिवशी सांगितलं तसंच तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सुद्धा सकाळी लवकर उठून <clears throat> व्यवस्थित स्वच्छपणे आंघोळ वगैरे करून तुम्हाला सगळ्यात आधी सूर्यदेवाला पाणी घालायचं आहे. आणि सूर्यदेवाला अर्घ्य देताना तुम्हाला ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तर तुम्ही जर वरती टेरेसवर जाऊन टेरेसवरच पाणी टाकणार असणार तर ठीक आहे, पण तुम्ही जर खाली पाणी टाकत असणार आणि ते पाणी जर कोणाच्या ओलांडण्यात येत असेल तर तसं करू नका. खाली एखादी बादली वगैरे किंवा काही एखादं भांडं ठेवा, त्याच्यात ते पाणी टाका आणि ते जे पाणी आहे ते तुम्ही एखाद्या झाडाला टाकू शकता तुळस सोडून. तर अशा प्रकारे सगळ्यात पहिले तुम्हाला हे काम करायचं आहे की पण ते जे पाणी टाकणार तुम्ही सूर्यदेवाला जे अर्घ्य देणार आहात त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडे पांढरे तीळ टाकायचे आहेत. आणि आंघोळ जेव्हा करणार तेव्हा आंघोळीच्या पाण्यात सुद्धा तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहेत. तर आता तुम्हाला कळलं, सकाळी उठल्याबरोबर आंघोळ करा, आंघोळीच्या पाण्यात पांढरे तीळ टाका, त्याच्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्या, त्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाका. तर <clears throat> ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तर त्या दिवशी सूर्य जो आहे तो मकर राशीमध्ये जाणार आहे, तर त्याच्यामुळे आपण <clears throat> तर मकरसंक्रांती ही आपल्याला व्यवस्थित आणि छान पद्धतीने साजरी करायची आहे. तर त्या दिवशी महिला ज्या आहेत तर महिलांनीच हे कामं करायचे आहेत की सकाळी उठून आपलं घर वगैरे स्वच्छ करायचं आहे आणि पवित्र दिवस आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं घर पूर्ण व्यवस्थित स्वच्छ करून उंबरठा वगैरे स्वच्छ करायचा आहे. तुमचा मुख्य दरवाजा जो आहे तो व्यवस्थित पुसून त्याच्यावर स्वस्तिक काढायचा आहे. किचन ओट्यामध्ये एक स्वस्तिक किचन ओटा जो आहे तर त्याच्या पाठीमागची जी भिंत आहे तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. देवाऱ्याच्या पाठीमागे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, कारण हे जे स्वस्तिक आहे हे शुभतेचं प्रतीक असतं, म्हणून आपण प्रत्येक सणासुदीला स्वस्तिक ही आपल्या घरात काढत असतो. <clears throat> ते हे कामं तर सगळे करायचेच आहे. त्याप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी आपण वाण देतो, सुगड पूजा जी कर करत असतो ती आपल्याला करायची आहे. महिला वाण देतात तर महिलांना मंदिरात जाऊन किंवा घरामध्ये महिलांना वाण द्यायचं आहे. त्याच पद्धतीने काही काही महि काही काही ठिकाणी अशी प्रथा आहे की महिला मकर संक्रांतीच्या दिवशीच कुंकू हळदीचा कार्यक्रम करत असतात. पण काही काही ठिकाणी असं आहे की र रथसप्तमीच्या <clears throat> आधीपर्यंत म्हणजे रथसप्तमी येण्याच्या आधी आपल्याला मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत आपण कुंकू हळदीचा कार्यक्रम करू शकतो. तर मग काही काही बाया वाण म्हणून काहीतरी वस्तू आणतात त्यांच्या इच्छेप्रमाणे आणि बायांना कुंकू हळदीला बोलवून काहीतरी त्यांना चहा वगैरे किंवा दूध देऊन आणि मग कुंकू हळद करून ते जे त्यांनी वाण आणलेलं आहे ते वाण ते देत असतात. तर मकर काही काही दिवशी म मकर संक्रांतीच्या दिवशीच करतात काही काही बाया, काही काही बाया नंतर करतात. तर हे एक काम तुम्हाला कुंकू हळदीला जेव्हा तुम्ही वाण द्यायला जाणार तेव्हा तो कुंकू हळद वाण देताना तुम्हाला कुंकू हळद करायचंच आहे. तर त्या दिवशी तुम्हाला छानपैकी स्वयंपाक करायचा आहे, घरात गोडाधोडाचं करायचं आहे, देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुमच्या घरात सुद्धा सगळ्यांनी तो नैवेद्य खायचा आहे, देवाला जो नैवेद्य देणार तो. त्याच्यानंतर तुम्हाला त्या दिवशी तुमच्याकडून जर झालंच तर जसं मी म्हणजे <clears throat> सांगितलं तुम्हाला की भोगीच्या दिवशी जर तुम्ही तुम्हाला तुमचा पितृदोष कमी करायचा असेल तर तुम्ही घरामध्ये म्हणजे तुम्ही अन्नदानसुद्धा करू शकतात किंवा तुम्ही पितरांना जेवू घालू शकतात. तर पितरांना स्मरून एखाद्या व्यक्तीला तुम्ही जेवू घालू शकतात किंवा ज्या घरामध्ये सुवासिनी महिला वारलेल्या असतील तर त्या घरात काही काही ठिकाणी आहे अशी प्रथा की त्या घरामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी सुवासिनी महिला जेवू घातल्या जातात. ज्या ज्या घरात लग्न झालेली बाई वारली असेल त्या घरामध्ये कोणी कोणी मकर संक्रांतीच्या दिवशी सुवासीन बाई एक एखादी बाई जेवू घालतं, ज्याच्या त्याच्या इच्छा असतात किंवा म्हणजे कोणी किती घालतं, कोणी किती जेवू घालतं, कोणी माणसांना सुद्धा जेवू घालतं आणि म्हणजे ते पित्रांच्या स्मरणार्थ असतात ते, कारण आपल्याकडून जर काही चुका झालेल्या असतील तर ते आपल्याला जास्त त्याचा त्रास होऊ नये यासाठी त्या दिवशी भोगीच्या दिवशी किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी आपण महिलांना किंवा पुरुषांना जेवू घालू शकतो. तर तुम्हाला तसं जर तुम्ही केलं <clears throat> तर तुमचा जो पितृदोष आहे तो कमी होण्यास मदत होते. तसंच तुम्हाला त्या दिवशी तर्पण विधी जर तुम्हाला करता आला तर नक्की करा. त्या दिवशी म्हणजे मकरसंक्रांतीच्या दिवशी बारा वाजता दुपारी जेव्हा सूर्य डोक्यावर येतो त्यावेळेस तुम्हाला कणकेचा दिवा तयार करायचा आहे आणि त्याच्यात मीठ हळद काहीच नाही घालायचं. आणि सा कणकेचा दिवा जर तुमच्याकडून झाला तर ठीक, नाही झाला तर पंती जरी घेतली तर बाळा तिकडं खेळचा जर तर कणकेचा दिवा जर नाही झाला तर पंती जरी असली तरी चालेल, पण तुम्हाला तुम्ही जिथे पूजा करणार म्हणजे देवारा म्हणा काही म्हणा तर तिथे तुम्हाला दक्षिण दिशेकडे ते दिवाचं तोंड जे आहे ते दक्षिण दिशेकडे लाव करायचं आहे. आणि त्या दिव्यामध्ये दोन दिवे दोन वातीची एक वात अशी करायची, तिळीचं तेल टाकायचं. तिळीचं तेल जर नसेल तर साधं तेल टाकलं तरी चालेल आणि त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे. आणि <clears throat> पितृदेवताय नमः, तिकडं खेळ बाळा जा, हा मी देते तुला. तर ओम पितृदेवताय नमः, नाही तर पितृ पितृ अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर दिवा चालू ठेवायचा आहे आणि त्या दिव्याचं तोंड तुम्हाला दक्षिण दिशेकडे करायचं आहे. तर त्याचा ते तर्पण विधीसुद्धा तुम्ही करू शकतात मकरसंक्रांतीच्या दिवशी. तुमच्या पितरांचे आशीर्वाद जर तुम्हाला पाहिजे असतील आणि पितृदोष जर तुम्हाला नको हवा असेल तर तुम्ही ही एक सेवासुद्धा करू शकतात. तर हे तुम्हाला शार्प बारा वाजता जेव्हा ऊन डोक्यावर येईल त्यावेळेस तुम्हाला हे करायचं आहे. तर त्याच्या पद्धतीने मी सांगितलंच तुम्हाला की तुम्हाला त्या दिवशी म्हणजे तीळ गुळ हे आपण देत असतो. त्याच्यानंतर म्हणजे आपण याच्यासाठी हे करतो की काही भांडणं असतील किंवा रुसवे फुगवे असतील ते सुद्धा मिटवण्यासाठी हा दिवस चांगला मानला जातो. आपण म्हणतो तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर या पद्धतीने आपण तिळगुळ हे देत असतो, घेत असतो. तर त्याच्यानंतर म्हणजे तुम्हाला जर अन्नदान करायचं असेल तर अन्नदानासाठी सुद्धा मकरसंक्रांत हा दिवस अतिशय उत्तम आहे. सगळ्यात श्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान आहे. तर त्याच्यामुळे तुमच्या इच्छेनुसार तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही त्या दिवशी दान करू शकतात. तर त्याच्यानंतर तुम्हाला जर समजा जेव कोणाला जेवू घालायचं असेल तुम्ही जेवू घालू शकतात, पण कोणी जेवायला येत नसेल तर तुम्ही गरिबांना शिदा देऊ शकता. शिदा म्हणजे आपलं कोरडं जे कोरडे आपलं पीठ वगैरे, त्याच्यानंतर डाळी, या अशा काही गोष्टी असतात, या आपण बाजूला काढून हे ज्याला गरजू व्यक्ती आहे त्यालाच आपण द्यायचं आहे. नाहीतर कोणी कोणी काय करतं, घेतं आणि एक तर फेकून देतं, नाही तर विकून देतं. तर अशा व्यक्तींना आपल्याला ते द्यायचं नाही.
एक तर जेवू घाला, जेवायला येत नसेल तर गरजू व्यक्ती बघा बघा जेणेकरून त्याचं पोट भरेल, तेव्हाच तुमचा जो दान आहे त्याचं तुम्हाला खरं फळ जे आहे ते भेटणार आहे. तर दान करायला विसरू नका. झालंच तर त्या दिवशी तीळ तीळ दान करा, पांढरे तीळ दान करा, तर नाहीतर गुळ दान करा, तूप दान करा. मकर संक्रांतीच्या दिवशी या गोष्टींना दान करण्याला खूप महत्त्व आहे. म्हणून तुम्ही ब्राह्मणांना दान करू शकता, तीळ म्हणा, गुळ म्हणा. तुमची इच्छा असेल तर तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला दान करू शकता. तुमची जी जितकी इच्छा असेल तुमच्या परिस्थितीप्रमाणे तुम्ही तीळ, तुम्हाला एखादे सगळं द्यायचं तुम्ही तसं सगळं देऊ शकता. पण कोणाला जर तीळच द्यायचं असेल तर तुम्ही तीळसुद्धा देऊ शकतात, गूळसुद्धा देऊ शकता, तूपसुद्धा देऊ शकता. तर <clears throat> या वस्तू जर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी दान केल्या तर त्याचं खूप पटीने तुम्हाला फळ भेटणार आहे. म्हणून या वस्तू दान करायला विसरू नका. असं नाही म्हणत मी तुम्हाला की तुम्ही तुमची परिस्थिती खूप याची आहे, म्हणजे मिडल क्लास आहे, मध्यमवर्गीय आहे आणि तुम्ही हजार एक रुपयाचं दान करा, दोन हजार रुपयाचं दान करा, मी असं काही म्हणत नाही. तुम्ही दहा रुपयाचं जरी दान केलं तरी ते दानच असणार आहे आणि तुम्ही हजार रुपयाचं जरी दान केलं तरी ते दानच असणार आहे. फक्त इच्छेने, चांगल्या इच्छेने करा, चांगल्या मनाने करायला विसरू नका. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.